जोपर्यंत या देशामध्ये जातनिहाय जनगणना होत नाही, कोणत्या जातीची किती लोकसंख्या या देशामध्ये आहे हे माहिती लोकांना होत नाही किंवा सरकारकडे त्याची आकडेवारी येत नाही, तोपर्यंत महाराष्ट्र असो किंवा देशातलं कोणतंही राज्य असो, तेथील आरक्षणाचा प्रश्नाचा मार्ग हा मिळू शकत नाही किंवा त्याचं उत्तरही सापडू शकत नाही. 2011ला या देशामध्ये जे सेन्सस झालं, जी लोकसंख्याची जनगणना झाली, ती जाती आधारित नव्हती, फक्त फक्त सेन्सस होत होते, देशाची लोकसंख्या किती आहे. त्याचाही आणखी डेटा केंद्र सरकारनं जाहीर केलेला नाही. आणि 2021ला तर देशात जनगणनाच झाली नाही. म्हणजे मुळामध्ये या देशात कुणाची लोकसंख्या किती आहे आणि त्याच आधारावर आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय घेता येऊ शकतो आणि तोच डेटा आज केंद्र सरकारकडे नाही. मुळात त्याच्यामुळं आरक्षणाचा मार्ग हा काढता येणार नाही. त्याच्यामुळं युवक मित्र जे सर्वच समूहातले आहेत त्यांनी इथून पुढं आरक्षणाच्या विषयाच्या साठी जर आपल्याला वाटत असेल की हे खरंच मुद्दा सुटावा, तर देशामध्ये जातनिहाय जनगणना केंद्र सरकारनं करावी, हाच मुद्दा इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी ताकदीनं लावून धरावा लागेल, तरच तुमचा माझा प्रश्न आरक्षणाचा सुटेल. अन्यथा आज चाललेलं जे वातावरण आहे, आज चाललेल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, हे तसंच ठेवून खऱ्या अर्थानं देशातल्या SC, ST, OBC, minority आणि इतर समूहाची फसवणूक होत राहणार आहे, हे वास्तव आहे.